पुढची बातमी. राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरींनी विमान अपघाताबद्दल एक वेगळीच शंका व्यक्त केली आहे. अजित पवारांसोबत विमानातील 4 जणांचा मृत्यू झाला, मात्र विमानात 5 नाही तर 6 जण होते, अशी शंका मिटकरींनी व्यक्त केली आहे. Amol Mitkari असं नेमकं का म्हणतायत, बघूया.
दादांची बॉडी ओळखण्यासारखी नसताना कागदपत्राला साधा जाळ लागला नाही किंवा कागदपत्र कसे जळाले. विमानात पहिल्या टीव्हीवर बातम्या चालल्या, 6 लोक बसली होती. मी आता माहिती घेऊन पाहतोय तर त्याच्यामध्ये 5 लोकांची नावं दिसत आहेत. अचानक ज्या पायलटची हिस्ट्रीच दारूची आहे, ज्याला सस्पेंड केलं आहे, म्हणजे विमान नादुरुस्त आहे, अशा प्रकारे दादांनी प्रवास करावा.
राष्ट्रवादीचे नेते आणि कार्यकर्त्यांना अजूनही अजित पवारांच्या निधनाचा धक्का पचलेला नाहीये. अजित पवार आता कधीही दिसणार नाहीत याबाबत हळहळ व्यक्त केली जाते. अशातच अजित पवारांचे खंदे समर्थक Amol Mitkari यांनी अपघाताबद्दल एक वेगळीच शंका व्यक्त केली आहे. अपघातात 6 जणांचा मृत्यू झाला, मग प्रत्यक्षात 5 मृतदेहच का सापडले, 6वी व्यक्ती कुठे गेली अशी शंका मिटकरींनी मांडली आहे. प्रश्नांचा आगडोंब उसळतोय. मृत्यूचं राजकारण करण्याचं पाप मी तरी करणार नाही, पण हे प्रश्न माझं मन विचारतंय. अपघातात 6 जणांचा मृत्यू झाला, मग प्रत्यक्षात 5च मृतदेह का सापडले, 6वी व्यक्ती कुठे गेली? टेक ऑफच्या आधी प्रवासी यादी डिजिटली नोंदवली गेलेली असते, मग विसंगती का? एखादाही कागदाचा तुकडा जळालेला का दिसत नाहीये? एवढ्या वेळा पायलट का बदलले गेले? प्रश्न विचारणं म्हणजे अफवा नाही असं मिटकरी आपल्या ट्विटमध्ये म्हणतायत.
दादांची बॉडी ओळखण्यासारखी नसताना कागदपत्राला साधा जाळ लागला नाही किंवा कागदपत्र कसे जळाले नाहीत. त्याच्यामुळे प्रश्न असे आहेत की विमानाचं टेक ऑफ किती वाजता होतं, विमानात पहिल्या टीव्हीवर बातम्या चालल्या, 6 लोक बसली होती. मी आता माहिती घेऊन पाहतोय तर त्याच्यामध्ये 5 लोकांची नावं दिसत आहेत, एक कॅप्टन, दुसरे को कॅप्टन आणि त्याच्यानंतर ती माली नावाची मुलगी, स्वतः दादा आणि विदीप जाधव त्यांचे बॉडीगार्ड, असे 5 दिसतात. पण पूर्वी मग 6ची बातमी चालली. त्याच्यानंतर फ्युएल त्याच्यामध्ये असताना विमानाला घिरट्या घेण्याच्या संध्या होत्या, 100 घिरट्या विमानाने घेतल्या असत्या आणि सेफ लँडिंग करता प्रयत्न केला असता तरी दादांचा जीव वाचला असता.
अमोल मिटकरींपूर्वी विरोधकांनीही विमान अपघाताबाबत शंका व्यक्त केली होती. यावेळी अजित पवारांच्या मृत्यूचं राजकारण न करण्याचा सल्ला देण्यात आला. मात्र आता अमोल मिटकरींनीच अपघाताबाबत शंका व्यक्त केल्यामुळे हे प्रकरण वेगळं वळण घेत आहे.
या संदर्भामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी आणि त्या खात्याचे नागरी उड्डाण खात्याचे मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी सुद्धा चौकशी करण्याचे आदेश दिलेले आहेत आणि ते सगळे चौकशीचे जे काही निष्कर्ष असतील ते महाराष्ट्रातल्या जनतेपुढं त्या ठिकाणी आलेच पाहिजेत. ब्लॅक बॉक्समध्ये ज्या काही बाबी असतात, म्हणजे नोंदी असतात, ते सुद्धा ते इन्व्हेस्टिगेशन टीमच्याकडनं केलं जाईल.
ह्या प्रकरणामध्ये अनेक लोकांच्या मनामध्ये काही प्रश्न उपस्थित राहिलेले आहेत. त्या प्रश्नाची साठीच महाराष्ट्र सरकारकडनं आणि केंद्र सरकारकडनं एक इन्क्वायरी त्या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. त्या इन्क्वायरीच्या अंती सगळं काही सत्य बाहेर येईल. आमच्याही मनामध्ये कुठंतरी प्रश्न आहेत. ब्लॅक बॉक्समध्ये नेमकं काय घडलंय, त्या ब्लॅक बॉक्सचं बाहेर सगळं संभाषण बाहेर आलं पाहिजे. आम्हालाही माहिती त्याच्यातली भेटली पाहिजे. शेवटी हा अपघात कसा झाला, कुणाच्या चुकीमुळं झाला, याचं अंतिम सत्य बाहेर यावं ही सगळ्या पदाधिकारी कार्यकर्त्यांची इच्छा आहे.
अजित पवारांच्या विमान अपघातावर शंकेचं सावट असतानाच या प्रकरणाला एक धक्कादायक वळण मिळालंय. ज्या VSR ventures कंपनीचं विमान अजित पवार वापरत होते ती कंपनी आंतरराष्ट्रीय स्तरावर आधीच ब्लॅकलिस्ट करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. युरोपियन युनियन ॲव्हिएशन सेफ्टी एजन्सीनं VSR ventures या कंपनीला लेव्हल 1ची नोटीस दिली होती. याचा अर्थ असा की कंपनीच्या विमानांमध्ये प्रवाशांचा जीव धोक्यात येऊ शकतो अशा गंभीर तांत्रिक त्रुटी आहेत. सप्टेंबर 2023मध्ये मुंबईत झालेल्या एका अपघातानंतर कंपनीनं आवश्यक कागदपत्र आणि सुरक्षा रेकॉर्ड देण्यास नकार दिला होता, ज्यामुळे त्यांचे परवाने वर्षभरापूर्वीच निलंबित करण्यात आले होते.
अचानक ज्या पायलटची हिस्ट्रीच दारूची आहे, ज्याला सस्पेंड केलं आहे, जे विमान नादुरुस्त आहे, अशा प्रकारे दादांनी प्रवास करावा आणि मग शेवटी बॉडी छिन्न विच्छिन्न परिस्थितीत माळरानावर सापडावी, कागद जळलेले नसावे आणि याबद्दलची साशंकता एक कार्यकर्ता म्हणून माझ्या मनात आहे.
या प्रकरणी युरोपियन युनियनच्या सुरक्षा यंत्रणेनं तपासातील 3 सर्वात मोठे खुलासे केले आहेत. सुरक्षेच्या कारणास्तव बंदी असूनही ही कंपनी उड्डाणं कशी करत होती हे यंत्रणेचं मोठं अपयश मानलं जात आहे. मूळ पायलट वाहतूक कोंडीत अडकल्यानं 15,000 तासांचा अनुभव असलेल्या कॅप्टन सुमित कपूर यांना ऐनवेळी बोलवण्यात आलं. मात्र त्यांना उड्डाणाची तयारी करण्यासाठी पुरेसा वेळ मिळाला नव्हता का असा संशय व्यक्त होतोय. तसंच पहिल्या प्रयत्नात लँडिंग न होणं आणि दुसऱ्या प्रयत्नात संतुलन बिघडणं यामागे इंजिन निकामी होणं किंवा अनस्टेबल फायनल अप्रोच कारणीभूत असल्याचं तज्ज्ञांचं मत आहे. राज्य सरकारनं विमान अपघाताचा तपास CIDकडे सोपवला आहे, तर केंद्रीय उड्डाण विभागाकडूनही अपघाताची चौकशी सुरू झाली आहे. पण या सर्व चौकशांमधून विमान अपघाताचं सत्य समोर येणार की नेहमीप्रमाणेच काळाच्या ओघात विरून जाणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. Bureau report, NDTV Marathi.